अ, माझं नाव अशफाक जाफर चौगले. माझं दुकान आहे आफताब इलेक्ट्रिकल म्हणून, अ, अ, मस्जिद जवळ आहे. अ, समजा सकाळी C C T V check केले तर अ, सहा वाजून समजा पंधरा, सहा पंधरा ते सहा वीस या वेळेमध्ये गाडी इथं लागली होती या दुकानाला लागून. दोन तीन जण त्या दिसत आहेत. सकाळी आतमध्ये आल्यानंतर चेक केलं, सामान काही गेले नाही, परंतु गल्ला आणि जवळ सहा ते सात हजार रुपयाची रोख रक्कम, चिल्लर वगैरे ती चोरीला गेलेली आहे.
त्याची परिस्थिती एकदा लक्षात घेता की एवढ्या भर बाजारपेठेत, एवढ्या वस्तीमध्ये हे जे अशा प्रकारच्या दुकान फोडी, घरफोडी हे जे प्रकार घडत आहेत हे अगदी अगदी म्हणजे डोक्याला एक टेन्शन येण्यासारखी बाब आहे. आणि डिपार्टमेंटने ह्याच्यात निश्चित दखल घेऊन रात्रीचा बंदोबस्त करावा. पूर्वीच्या यायच्या एक दोन वेळा गाड्या, परंतु आता रात्रीच्या नाईटच्या गाड्या काही येत नाहीत. आणि मागे आपलं ठरलं होतं की रात्रीची सुरक्षा रक्षक तरुणांची एक करायची, परंतु त्या गोष्टीला काही कोणी साथ दिली नाही. आणि पूर्वी आपल्या गावात ते नेपाळी असायचा साथी, ते गुरखा एक असणं, कारण ते खऱ्या अर्थानं ते रातभर काठी वाजवीत सकाळीपर्यंत तो चालायचा. तर आता इथं ग्रामपंचायत सदस्य आहेत, एक ठराव करा ग्रामपंचायतीचा आणि एक गुरखा आणि हे दुकानदार वगैरे त्याला देत जातील काहीतरी, त्याचं पोट चालेल एवढं. आणि काही ग्रामपंचायत तरी ते एवढं धाडस करतात
सकाळी सकाळी सव्वा सहा वाजता.
आणि सहाच्या दरम्यान म्हणजे हे अगदी म्हणजे काहीतरी सर्व पाहणी करून हे उद्योग ही मंडळी करतायत, तेव्हा याच्यावर डिपार्टमेंटने पण लक्ष देणं गरजेचं आहे एवढं.